तसंच भागवायचं कसं तर कसं का तेवढंच नळ नाही, ती हापसा नाही, बोरिंग नाही, कायच नाही, तसंच तेवढंच भागवायचं.
आता मी स्वतः इथं 12 वर्ष झाला राहतोय, पण कुठलीच सुविधा नाही.
सगळं लाईटी तीन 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 चार चार वर्ष लाईट बंद पडल्या तर येत नाही ते बघायला.
ही शौचालयाची सोय नाही, कचऱ्याची सोय नाही, पाण्याची सोय नाही. पाणी आलं म्हणजे तुमलं म्हणजे घराने पाणी शिरतंय.
आम्हाला नुसतं ही झाल्यावर झालं, लेकरं बाळ आजारी पडून सारखं दवाखान्यात ऍडमिट करायला लागले, तर तुम्ही सरकारने न्याय करावं लागते.
आपला हक्क आपण मान्य करतो, आपला हक्क आपण मतदान देऊ, पण हक्क आपला असून बी त्यांनी आपल्याला हक्क देत नाहीत म्हणल्यावर काय उपयोग आहे त्याचा?
हापसाच नाही आहे, काही नाही आहे. 5 दिवसाला 7 दिवसाला पाणी येत आहे, लाईट नाही, काही नाही. ओगं शिवला लाईट लावलेले आहे.
टाकणार नाही कोणाला, इंदिरा गांधी शिव मत टाकत नाही आम्ही कोणाला. कोण्याच कामाचा नाही, कोणच नगरसेवक येत नाही, दखल घ्यायला येत नाही.
परंतु आम्हाला पक्षबिक्षी काय नाही, आमची जो सुविधा करल आम्ही त्याला मतदान देऊ.
कुठं आहे रस्त्याने अवस्था, कुठं संध्याकाळी खडपड पडतंय, इकडे गेलं की तिकडे पडतंय, काय करायचं रस्त्याने बी नाही आणि काय बी नाही.
कोणच लक्ष द्या येत नाही बघा, सगळं उघड्यावर शौचालय, आम्ही बाथरूमच्या शेजारी राहतो, तुम्ही वाटलंच तर बघून घ्या.
तिथं माझी कोणी व्यवस्थाच करत नाही ना, मला लेक बी नाही आणि बाळ बी नाही, आपलं करून खाते.
नमस्कार, BR news channel प्रस्तुत बोला बेधडक या कार्यक्रमात आज आपण आलो आहोत संतोषनगर, मांगोबा नगर, बाळे या ठिकाणी. स्थानिक समस्यांपासून नागरिकांच्या अपेक्षांपर्यंत खूप मुद्दे आहेत की जे विकासाच्या दृष्टीने महत्त्वाचे ठरतात. आज आपल्या ठिकाणी हे जे नागरिक आहेत त्यांच्या काही समस्या आहेत, जे काही भावना आहेत, आपण हे आपल्या BR news चॅनलच्या बोला बेधडक या कार्यक्रमाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्ते काकू, आपल्याकडे पाण्याची व्यवस्था कशी आहे?
पाण्याची व्यवस्था कमीच आहे, पाणी नाही, नळ नाही ती अजून, लाईटी नाही ती.
किती दिवसाला पाणी येतं?
पाणी 5 दिवसा, 5-6 दिवसाला येतं, 6 दिवसाला.
6 दिवसाला पण तेवढं स्टॉक करण्यात पण आहे आपल्याकडे सगळी व्यवस्था?
तसंच भागवायचं कसं तर कसं का तेवढंच नळ नाही ती, हापसा नाही, बोरिंग नाही, कायच नाही, तसंच तेवढंच भागवायचं.
अच्छा, आणि जर उन्हाळ्यात एखादा दिवस वाढला पाण्याचा तर मग खूपच फजिती होते.
लईच अपदा होते मग, घागरीला पळावं लागतं हापशाकडे, हापसा हापसून आला.
हापसाच नाही तर कुठं जायचं माणसानं? हापसाच नाही आहे, काही नाही आहे. 5 दिवसाला 7 दिवसाला पाणी येत आहे, लाईट नाही, काही नाही. ओगं शिवला लाईट लावलेले आहेत, लाईटच नाही आहे आणि रोड करायला पाहिजे.
रोडची ही व्यवस्था नाही आहे,
नाही आहे, व्यवस्था नाही आहे. आणि पाणी येत आहे, घरात पाणी शिरत आहे, कोणीच बघायला येत नसते, काय नाही.
आपण याची तक्रार केलात का? आपले जे इथले आपले नगरसेवक असतील, काय म्हणतात त्यांनी?
खूप वेळा केलेले. काय म्हणतात, आम्ही काय करावं म्हणतात.
अच्छा,
आम्ही काय करावं, येणारच पाणी.
मग हे आता
दुनियाचं घरात नुकसान होत आहे, करताय सवरताय, कोणीच काही देत नाही, करत नाही, काय नाही.
आपले अगोदर नगरसेवक होते, आता 3 वर्षाला प्रशासन आहे, मग आपण महापालिकेकडे याची तक्रार केलात का?
नाही केला आम्ही, नाही केलं, नाही.
महापालिकेकडे नाही केलं. अच्छा
हां, वड्यात काय घेतलं जागा म्हणते त्याने.
अच्छा.
हां
आणि तुम्ही लाईटचं बोललात का? मग आता ह्या पाण्याची समस्या होती जी पावसाळ्यापुरती होती,
हां.
10 वेळा बोललो, 10 वेळा केला, येता फक्त पानाला चुन्ना लावते तर जातात लाईटवाले.
10 वेळा बोलले ते लाईटीचं,
लाईटचं का?
हा,
लाईटीचे 10 वेळा बोलले ते तरी सुद्धा लक्ष देत नाही. ती डेरनीस फुटून सगळे जनावर तर एवढं मोठं घाण वास वास या लागलाय, लेकरं आजारी पडाल ते आमचे सगळं वासानं.
आता वास येत आहे.
ड्रेनेज सगळीकडेच आहे समस्या.
4-4 वर्षे.
हो, सगळीकडे नाही, आमच्या इथं तर खूप आहे. इथं डेलिंगचं म्हणजे घाण इतकी झाली आणि इथं ते जनावर सोडलेत का त्याचं तर भरपूर आहे.
कोणती जनावर ते रानडुक्कर जे फिरतात ते
हो हो हा.
लय आहे तिथे तर.
त्यांचं पण
आणि लाईट 4-4 वर्ष झाला लाईट नाही, ते अंधारात फिरते, ते साप मोठे मोठे जाते, तसं जात आम्ही येतो.
साप आहेत, रानडुकर आहेत, कुत्र्यांचा पण सगळा
सगळं सगळं त्रास आहे, लाईट नाही, रोडच रस्ताच नाही मेन.
या जंगलात 12 वर्ष झाला राहतो आम्ही.
रस्ताही नाहीये.
ही परिस्थिती जशी आहे तशी आहे. कुणाकडे किती तक्रार केली पण कोण दखल घेत नाही. मग आता सगळ्याची समस्या आहे, रानात जंगलात राहता तसं राहता आम्ही.
म्हणजे हा प्रभाग जो आहे तो ॲक्च्युली आपल्या सिटीला जोडलेला आहे, पण तसं नाही.
हा हा, जंगलात सारखं आहे, सिटीला जोडलेला आहे, सगळे चार्जेस मिळते लागतात, परंतु कुठली सुविधा नाही.
म्हणजे काका तुमचं असं मत आहे की आम्ही जंगलात राहतो, जंगलात राहिल्यासारखं राहतोय.
हा, जंगलात राहिल्यासारखं राहतो. आता मी स्वतः इथं 12 वर्ष झाला राहतोय, पण कुठलीच सुविधा नाही.
अच्छा, पाण्याचा तर पावसाळ्यात त्रास आहे,
पाहुण्याचा पावसाळ्यात त्रास आहे, राहण्याची जंगलात भीती वाटते, लाईट नाही, रस्ते बघा, समक्ष बघा तुम्ही कसे आहेत रस्ते.
तुमच्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांना तर पावसाळ्यात प्रचंड त्रास होत असेल,
हा, मग भरपूर आज घराच्या बाहेर पडता येत नाही. एक एक दिवशी उपवास काढला आम्ही पाणी आल्यामुळं.
घराच्या बाहेर निघू शकत नाही, प्राणी आहे, तुम्ही म्हणला साप आहे त्यात.
हा, निघू शकत नाही, बरोबर आहे. हा, साप आहे, जनावर आहे, सगळ्या जंगलात सारखं समक्ष बघा तुम्ही कसं आहे हे. आता
आणि हा जो आपला सिटीला जोडलेला भाग आहे, महापालिकेचे सगळे टॅक्स भरताय तुम्ही,
सिटीला जोडलेला महापालिकेचा हा टॅक्स भरतो, सगळे टॅक्स भरतो आम्ही.
म्हणजे टॅक्स जसा भरता तसं तुम्हाला सुविधा मिळत नाही येते.
सुविधा मिळत नाही, अजिबात मिळत नाही.
कचरा गाडी रेग्युलर येते का आपल्या इथं?
नाही येत गाडी, येत नाही. आणि टॅक्स लावलेले आहेत, टॅक्स लावलेले आहेत.
टॅक्स लावलेला आहे, घंटा गाडीचा टॅक्स देता, पाण्याचा टॅक्स देता, रस्त्याचा, सगळ्याचा आहे, पण त्याची काही सुविधा नाही मिळत आपल्याला.
हा, मग सगळं देतो, सगळे पावते आहेत ना, सगळे पावते आहेत, काही सोय नाही आहे.
घंटा गाडी जर नाही आली तर कचरा मग आपण रस्त्यावरच टाकत असाल का?
हो, तसंच आहे ना, सगळं कचरा लोक दारापाशीच आहे.
मग घाणीचं साम्राज्याने आले का?
सगळं मच्छर तर बसू पण देत नाहीयेत, एवढे मच्छर चावते, लय आजारी, सारखे आजारी पडतात लेकर त्याच्याने. आणि हे वड्याचं जे आहे ना, त्याला पण एक भिंत दिलं ना बांधून तर टेन्शन जाणार आमचं.
तुम्ही याची मागणी केलात का?
सांगण्यापेक्षा तुम्ही समक्ष घ्या, सगळं सर्वे करा.
नाही, मागणी तर केले नाही म्हणा, पण ते पाणी शिरतंय त्याच्यात.
हा, आम्ही सांगण्यापेक्षा सगळं सर्वे करा की तुम्ही.
पाणी शिरतंय त्याच्या घरात, पाणी शिरतंय आणि पावसाळ्यात तर चालता येत नाही घरासमोर.
आम्ही सांगण्यात
आता हे जनावर घरात पण येत असतील तर दिसतात
हा, येतात येतात.
एकदा आम्ही भाकरी बनवलं, त्या एक भाकरीमध्ये तोंड घालून गेले.
हा, ही जनावर जी फिरतात ते आपल्या घरापर्यंत घरामध्ये येत आहेत, लेकरांना काही त्रास इजा करतात ते?
नाही नाही नाही, काय करत नाही.
लेकरा
लेकरांना नाही, पण ही जनावरपेक्षा लेकरांना लई त्रास आहे. काल तर आमच्या नातीला ॲडमिट करून 10,000 बिल भरून आणला सगळं.
हे ह्याच्यामुळे मग रोगराई पसरते, जंतू पसरतात, घाण कुठे घाण
हा, तिच्यामुळेच लय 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 घाण व्हावं लागलं सगळं.
म्हणजे हे जे आपले रस्ता नाही, पाणी नाही, ड्रेनेज नाही, सगळ्या सुविधा आहेत.
रस्ताच नाही मेन, नाही मेन, पाणी नाही, नाही डेरणीस आहे पण फुटल्याला आहे सगळं, लवकर बघत नाही ती, काय नाही ती
म्हणजे ड्रेनेजची सुविधा फक्त करून दिलेली आहे, पण त्यांनी
दिलेले आहे. फुटल्याला ही सुद्धा बघत नाही, काही नाही. सगळं लाईटी तीन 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 चार चार वर्ष लाईट बंद पडल्या तर येत नाही ती बघायला.
खांब आहे आपल्या घरासमोर पण लाईट नाहीये.
पण लाईट नाही, नाही लाईट नाही.
अरे बापरे. आणखी
आमच्या तर घरात एवढं पाणी शिरलं होतं सगळं, 15 किलो तांदूळ खराब झालं, 20 किलो ज्वारी खराब झाली, सगळं खराब होऊन सगळं हे झालं.
मग हे मध्यंतरी आपल्याकडे काहीतरी किट वाटप करत होते, ते तुम्हाला मग मिळाले का नाही?
नाही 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 मिळालं, काय सुद्धा दिलं नाही, काय दिलं नाही. एवढं नुकसान झालंय म्हणलं तरी दिलं नाही, नाही दिलं.
नाही नाही, त्यांनी दखल घेत नाहीत. आणखी काय सांगेल की आपल्याकडे टॅक्स घेतला जातोय सगळा, पण आपल्याला कुठल्याही सुविधा मिळत नाही. याच्या व्यतिरिक्त आणखी कोणती अशी समस्या आहे की बाबा त्याच्याकडे महापालिकेने लक्ष दिलं नाही? हे तर मूलभूत सुविधांपासून तुम्ही वंचित आहातच, सगळे तर घेताय टॅक्स, पण
हा, सगळंच टॅक्स भरतो आपण. आणि फक्त रोड, पाणी आणि कॅनलचं ह्याचं पाणी येईल, ते वड्याचं पाणी येते, त्याचाच त्रास आहे आम्हाला, परत कशाचा नाही आहे.
हां,
लाईट आली की डेरिंग झालंय की आणि काय सोय फाजेल म्हणते, तर मग काय म्हणायचं मग?
तुम्ही त्यांना मग बोललं नाही का इथपर्यंत?
समस्या वास्तुस्थिती बघा म्हणायची कसं दिसतंय.
हां,
तुम्ही मग त्यांना बोलला नाही का तुम्ही या आपल्या घरापर्यंत?
समस्या बघायला हरकत काय?
आपण एकटे बोलून काय फायदा आहे?
आम्ही लबाड जर सांगत असेल, आम्ही लबाड सांगत असेल, तुम्ही समस्या बघाय, सर्वे कराय काय मग?
सगळं आता ह्याचे सगळे बोलताय ना. हो ते तर आहे.
हा, आम्ही बाबा असंच सांगता तसंच सांगता, ती वेगळी गोष्ट आहे. समस्या बघा, रोड कसा आहे, राहते कुठं, घरं कुठं आहेत, जंगल कसं आहे, कसं राहायचं काय नाही.
हां, ही नळ पाहिजे आम्हाला, रोड पाहिजे. पाणी कमी येत आहे, पाणी बारीक येतं, कवा मोटर लावता पाणी येत आहे. हां
पाणी नाहीये, नळ नाहीये, लाईट नाहीये, ड्रेनेज नाही, ह्या तर नाहीतच सुविधा.
हां,
मग आता आपण काकू मत देताना कसं बघून देणार? पक्षाला बघून देणार का उमेदवाराला बघून मत देणार?
आता कोणाला आपल्याला करेल ते त्यांना घालणार. हां.
हा
ज्यांनी सोय करेल त्यांना आम्ही मतदान करणार. पाण्याची पाईपलाईन, रोड आमच्याकडे आलं तर आम्ही मतदान करणार, तर करणार नाही. आम्हाला रोड, नळ, पाण्याचा लाईन सोय केली तर आम्ही मतदान करणार, नाही तर आम्ही मतदान करणार नाही.
नाही, मतदान करायचं कारण तो आपला अधिकार आहे.
करणार, मतदान करणार, परंतु आम्हाला पक्षबिक्षी काय नाही.
हा
आमची जो सुविधा करल आम्ही त्याला मतदान देऊ.
अच्छा, मत करणार,
बस बस, आम्ही आमची सुविधा केलं तर आम्ही त्याला देऊ. आम्ही पक्ष बघणार नाही, काय बघणार नाही, काय.
व्यक्ती बघून मतदान करणार.
बस बस, व्यक्ती बघून मतदान करणार. आमची जी सुविधा करल त्याला आम्ही निवडून देणार.
काका तुम्ही आता बोलत बोलत बोलून गेला की आम्ही 12 वर्ष झालं जंगलात राहतोय, मग याच्या अगोदर
12 वर्षे झालं जंगलात राहतो. ही परिस्थिती बघा कशी आहे, अशीच राहतो आम्ही या जंगलात. आम्ही आता 12 वर्षे झालं राहतो, ह्या परिस्थितीत राहतो. का आता परिस्थिती बघा कशी आहे, रोड नाही, पाणी नाही, ड्रेनेज केलंय नुसतं नावाला केलंय, लाईट खांब लावलेत नावाला लावलेत, एकही लाईट चालू नाही.
काका, मग याच्या अगोदर मतदान झालं तुमचे 2 टर्म तर मतदान झालेच असेल,
करतो करतो आम्ही करू, हा हा आश्वासनं देऊन जातात, पुन्हा इलेक्शन झाल्यावर संपलं, येतच नाही तिकडं, फिरकतच नाही.
आश्वासन पुन्हा येतच नाही तिकडे, म्हणजे इलेक्शन पुरता येतात आणि इलेक्शन झाल्यावर कोण येत नाहीये आणि आश्वासनं दिलेली ती तशीच राहिलेली.
बस इलेक्शन झाल्यावर कोण येत नाही, तसेच राहिले. आता दिसतंयच की तुम्हाला ज्या कसं राहिलंय.
खरं अगदी घंटागाडी यायलाच रस्ता नाही, त्याच्यामुळे घंटागाडी येत नाहीये.
हां, घंटा गाडी बी येऊ शकत नाही, तर काहीच येऊ शकत नाही.
रोड असल्यावर नसल्यावर काय येते इथं? रोड पाहिजे ना, रोडसाठी येत नाही ते म्हणते त्यांनी. इकडं काय येत नाही तर आम्हाला यायला जागा नाही, कुठं चिखलात गाडी जाते म्हणते ती,
हां बरोबर आहे, कारण रस्ता नसल्यामुळे घंटागाडी येत नाहीये.
येत नाही.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं काकू, मतदान करताना आता काय करणार तुम्ही? पक्ष बघून करणार, व्यक्ती बघून करणार, की अगोदरचे जे आपले होते त्यांनी केले का?
रोड व्हायला पाहिजे बघा, रोड व्हायला पाहिजे, सोय व्हायला पाहिजे.
अच्छा,
नाही नाही, जे चांगलं आहे त्यांनीच आमचं सोय केलं की आम्ही करून टाका. हां, दुसरं
म्हणजे तुमचे असे मत आहे की अगोदर आमची सोय करा मग आम्ही मतदान देणार, पण असं न होता अगोदर काय होतंय मत
नाही नाही, मतदान देणार आम्ही, देणार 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 आम्ही मतदान. असं हे करणार नाही की त्यांनी असं त्यांनी केलं आपण केलं, आपल्यात आणि त्यांच्यात काय फरक आहे का?
बरोबर आहे,
हां, नाही करायचं. मतदान आम्ही करणार, पण असं हे नाही करणार.
त्यांनी आपल्या तक्रारांची दखल घेतली पाहिजे.
आपल्याला सोय केल्यानंतर हो काय एवढं एवढं पाण्यात आम्ही थांबलो, सगळं आमचं नुकसान झालं, बघून गेले सगळेजण, पण असं काय हे केलं नाहीत आमचं, नाही केले मदत बिदत नाही केली.
आपल्याकडे नगरसेवक नाही आहेत, प्रशासन आहे, बरोबर ना काका? मग आता ते नगरसेवकांकडे तुम्ही कधी किंवा महापालिकेकडे कधी हे तक्रारी केलेत का?
केलेत बघू करू करू म्हणतात असंच, मग आता असंच चाललंय, अजून पण काय झालं नाही.
झालेलं नाहीये. अच्छा, मग नगरसेवक होते त्यावेळेसची पण परिस्थिती अशीच होती का आपल्याकडे?
अशीच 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 अशी
आणि आता महापालिका प्रशासन आहे तरी देखील असंच आहे.
तरी अशीच आहे.
काय बोलायला तुम्हाला काय वाटतं या गोष्टीवर?
काय आता काय बोलणार या गोष्टीवर? आता ही परिस्थिती बघूनच काय बोलणार आहे, बोलून बी काय उपयोग नाही.
मूलभूत
एवढे दिवस झाला आम्ही बोलतोय, सांगतोय, करतोय, आम्ही मतदान करतोय त्यांच्यासाठी, होईल होईल आमचं काय तर चांगलं करते म्हणून आम्ही मतदान त्यांना देतोय, तरी त्यांनी येत्यात, बघत्यात, बघून जात्यात, काय करत नाही.
आमचं म्हणणं आहे काय, व्यवस्थित व्हायला पाहिजे.
सोय आमची सेवा सोय वगैरे काय होत नाही. तर ह्या बाजूने ज्या वेळेला मतदानाला येते आणि बोलायला त्या बाजूने आम्ही सगळी सुविधा झाल्याशिवाय आम्ही मतदान कुणाला देणार नाही.
पण ॲक्च्युली असं नाही होत ना दादा, अगोदर मतदान होतं ते येतात तुम्हाला कमिटमेंट करतील,
कमिटमेंट करतील बरोबर आहे. आत्ता बोलतो 9 वर्ष झालं तेच करते, ते येतात कमिटमेंट करतात निघून जातात.
आश्वासन काही पूर्णच नाही करतात.
आश्वासने देऊन तर काय उपयोगच नाही ना त्यांचा होत. मग आम्ही मतदानच नाही दिलं तर पहिलं काम करते ना आता, तर मग आम्ही मतदान करू, नाही तर करणार नाही ना मतदान आम्ही.
नाही आपण नाही असं न करता आपला हक्क आहे, आपला अधिकार आहे,
हक्क आहे हो, आपला हक्क आहे, आपण मान्य करतो, आपला हक्क आहे, आपण मतदान देऊ, पण हक्क आपला असून बी त्यांनी आपल्याला हक्क देत नाहीत म्हणल्यावर काय उपयोग आहे त्याच्यात?
टॅक्स भरताय सगळं व्यवस्थित तुम्हीच करताय,
टॅक्स वगैरे सगळा व्यवस्थित आहे, सगळं जे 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 टॅक्स आहेत ना ते सगळे आम्हाला येतात, आम्ही ते सगळे देतो टॅक्स त्यांना.
पण सुविधा काही नाही, मूलभूत सुविधा नाहीत आपल्या इकडे.
सुविधा काय नाही, मग सुविधाच नाही तर काय.
प्रेम म्हणले तर हे असे आहेत बघा.
म्हणजे हे जे डुक्कर प्राणी आहेत हे सोडले जातात का?
सोडले जातात, सोडले जातात.
त्याच्यामुळे रोगराई पसरते. मूलभूत सुविधांसोबतच त्यांना प्राण्यांचा देखील किती मोठ्या प्रमाणात त्रास आहे आपण पाहू शकता इथल्या मांगोबा नगर या भागातील लोकांना.
ओढ्यात नेऊन टाकतो.
कचरा ओढ्यात नेऊन टाकताय, मग पाऊस
ओढ्यातलं पाणी आमच्याकडे येत आहे.
म्हणजे
कचरा टाकायचंच कुठं?
घंटा गाडी येत नाही म्हणून कचरा तुम्ही ओढ्यात नेऊन टाकताय.
मग कुठं टाकायचं?
पाऊस आला की ओढा तुमचं ते पाणी घरात येतंय.
मग काय करायचं, मग टाकायचं कुठं सांगा तुम्ही?
समस्या आहे, बरोबर.
मग
घंटागाडी नाही, रस्ते नाही म्हणून घंटागाडी येत नाही, घंटागाडी येत नाही त्याच्यामुळे कचरा रस्त्यावर टाकतात.
लावायला येत आहे, घंटागाडी तरी येत नाही, टॅक्स तर म्हणून लावायला येत आहे.
म्हणजे आपण सगळ्या सुविधा दिले, जे टॅक्स भरतो त्याच्या काही सुविधा मिळत
काय सोय नाही आहे तर मग काय करायचं सांगा बघू. तर टॅक्स तर भरायचं, भरावंच लागतंय ना, जास्त आपल्यालाच होत आहे म्हणून.
म्हणजे पैसे सगळ्याच गोष्टींनी या नागरिकांना इथला त्रास.
तिथं भरती करायचं, कमवायचं तिथं भरती करायचं असं म्हणल्यावर लाईट आहे, डेरिंज आहे, अजून काय सोय पाहिजे म्हणते तर मग काय म्हणायचं सांगा बघू.
तुमचं सगळं व्यवस्थित पाहिजे. तुम्हाला सांगते, आमच्या गलीत पाणी नाही, इकडं सगळ्याच्या गलीत पाणीही दिलेलं आहे, आमच्या गलीत पाणी नाही, संडास घाण आहे ती सगळी. आम्ही बाजूला आमचे मुलं राहिलेले आहे ती, त्यांची पण स्वच्छता सगळी नाही, सगळी घाण आहे. आता
तुम्ही तुमचा एरिया कोणता, तुमची गल्ली कोणती, तिथं पाणी येत नाही? नाही त्या गल्लीचं नाव ना, कोणती गल्ली ती?
जय मल्हार चौक आहे.
जय
तालीम,
जय मल्हार चौक. हा, जय मल्हार चौक, तालीम संघ जय मल्हार चौकामध्ये राहतो आम्ही. ही शौचालयाची सोय नाही, कचऱ्याची सोय नाही, पाण्याची सोय नाही. पाणी आलं म्हणजे तुमलं म्हणजे घराने पाणी शिरतंय, पाणी शिरतंय,
एवढं पाणी जातंय आता सध्या, एवढं पाणी जातंय माझ्या घरात.
12 महिने का फक्त पावसाळ्यामध्ये?
पावसाळ्यात बी 12 महिने बी तसं होतंय. माझ्या घरात तर लय जातंय पाणी.
पाणी आल्यानंतर
अक्षरशः मी पाण्यामध्ये रडायला लागले होते तर कुणी सुद्धा आले नाही.
मग तुम्ही गेला नाही का इथल्या प्रशासनात?
मग गेला तर काय नाही सांगा, डिरणीचं भरले ते म्हणते, ते डिरणीचं भरले ते म्हणते, ते असं सांगा ते सांगू दे, माझा पोटू कुठं जायचं तिथं जाऊ द्या.
नाही समजा आम्ही सांगून दमला पण आमचं कोण ऐकलं नाही,
मनावरच घेत नाही ती बघा, कोण सुद्धा मनावर घेत नाही ती.
आम्हाला नुसतं ही झालं झालं, लेकरं बाळ आजारी पडून सारखं दवाखान्यात ऍडमिट करायला लागले, तर तुम्ही सरकारने न्याय करावं लागते.
म्हणजे ड्रेनेजची समस्या आहे. घंटा गाडी येते का वेळेला?
घंटा गाडी येत नाही, कचऱ्याची गाडी येते, कचरा गाडी येते, येते तिथं कचरा भरून येते.
लाईट व्यवस्था आहे आपल्याकडे?
लाईट आहे,
लाईट आहे,
पण चेंबर 8-8 दिवस तुंबलेले असतात.
चेंबर तुंबले की घरामध्ये पाणी येतं?
मग घरात पाणी येतं सगळं बाहेर.
आंघोळ करायला येत नाही असं, त्याच्यावर आंघोळ करावं लागते तरी तरी बी नाही.
पाण्यामध्ये आंघोळ
पाण्याची सोय नाही.
बाथरूमच्या लाईट सध्या बंद आहे, त्या अंधारात लाईट.
रात्री बाथरूमला जायचं म्हणलं तर मोठा प्रश्न.
हा प्रश्न आहे, लाईट बंद आहे त्यामुळे बाथरूमच्या इकडं इकडं समजा बंद असतं.
सगळ्यात का नाही बाथरूमची लय सोय आहे बघा.
गरज म्हणजे संध्याकाळी जर बाथरूमला गेला तर वयस्कर आजी पडतात, तुम्ही
बाया पडते त्या वयस्कर. तो का आमची जाव
करीत नाही त्या.
आमची जाव पडली आहे तिथं पाय घसरून आता सध्याला.
सगळ्या
फुटलेले आहे ती सगळे.
लाईट नाही, भांडे फुटलेले,
सध्या तुंबलेले आहेत बाथरूम, तर सध्या तुंबलेलं, आता सध्याला तुंबलेलं आहे बाथरूम.
त्याची तुम्ही हे तक्रार करून
करून बी कोणी येत नाही, येत नाही.
स्वच्छता करायला येत नाही ते बाथरूम.
नाही, कोणी येत नाही. येते ते करून जाते ते वरलं वरलं
करते ती आणि त्यांच्याकडे बी काय चूक नाही, येते ती करते. कुत्री असते ती, कुत्री बी घाण करते ती, मरून पडते ती.
बाथरूमच्या शेजारीच राहतो. इथं एखादं कोण नगरसेवक म्हणा की कोण बाहेरचं एक अधिकारी राहिला असताना मग त्यांनी ती सुविधा केली.
त्यांना लक्षात आलं असतं किती त्रास होतो,
किती त्रास होतोय ते कळलं असतं. असं आहे सगळं उघड्यावर.
एकदम वरचं हाऊस झाल्यावानी झालं होतं, कुणीच नाही काढलं ती. नंतर ना परत आम्ही ओरडल्यावर ती काढलं ती, नाही तर काढत नव्हती कोण.
म्हणजे हे बाथरूमच्या शेजारी जे राहणार आहेत त्यांना खूप मोठा त्रास आहे, वास असेल.
कोणच लक्ष द्या येत नाही बघा, सगळं उघड्यावर शौचालय, आम्ही बाथरूमच्या शेजारी राहतो. तुम्ही वाटलंच तर बघून घ्या.
नगरसेवक कोण्याच कामाचा नाही इथला, कोणच नगरसेवक येत नाही, दखल घ्यायला येत नाही ते.
निवडणूक आली की येते ती.
मग आता तुम्ही मत देताना त्या व्यक्तीला बघून देणार का पक्षाला बघून देणार का कोण?
जे आमचं स्वच्छता करेल, आमचं काम करेल त्यांना देणार.
आम्हाला मत टाकणार नाही कुणाला, इंदिरा गांधीशी मत टाकत नाही आम्ही कुणाला.
तिकडचे तीन संडास तुंबलेले आहेत, आता सध्या सुद्धा तुंबलेले आहेत बघा. फरशी फुटलेली आहे, परत ते संडासची फरशी
माझ्या मुली इकडे राहते त्या तिघी जणी, बाजूने सगळी घाण आहे, सगळी लेकरं आजारी पडलेली.
गरीब राहते बाथरूम आहे त्यांचं,
म्हणजे लेकरं आजारी पडतेत, बाथरूमला गेल्यानंतर प्रॉब्लेम आहे, पडताय, त्याच्यामध्ये संध्याकाळी लाईट नाही बाथरूममध्ये. मग दाखवते पण लाईट नाही बाथरूम मध्ये, तुम्ही सांगितलात का? तुम्ही बाथरूम मध्ये लाईट नाही हे बोललात का, सांगितलं?
सांगितलंय की.
सांगितलंय आम्ही प्रत्येक बारला सांगतो लाईट बंद पडल्यावर आम्ही प्रत्येक. हा हा तेच पाहिजे. सुविधाच नाही की स्वच्छता नाही इथं, काय सोय नाही, लाईटीची सोय नाही. स्वच्छ तुम्हीच बघा, दिसते नाही समजा बघा.
स्वच्छता नाही, काय नाही, त्याच्यामुळे लेकरं पण आजारी पडतात.
पाणी येतं वेळेला?
पाणी येत आहे पण अचानक बंद होत आहे, मग पुढं अजून लय दिवसांनी मग येत आहे पाणी.
पाणी येते 5 दिवसाला येते पाणी.
पाणी भरपूर प्रमाणात आहे, लाईट आहे. मेन म्हणजे शौचालयाचा प्रश्न आहे इथं. घंटा गाड्यातले पण कचरा,
हा कचरा ती असतंय,
कचरा गाडी येते दिसाडी इथे
का?
घाण ही लय स्वच्छता नाही, लेकरं आजारी पडत्यात त्याच्यामुळं.
राहण्यामध्ये लय त्रास होतोय आणि लय घाण असते, कोण सुद्धा लक्ष देत नाही इकडं. याच्यामध्ये बाथरूममध्ये संडास पडलेले आहे, ती किती दिवसापासून का बांधलेलं आहे ती विचार बघा तुम्ही. कवाच आहे ती संडास ते बांधलेली, कुणी सुद्धा अजून सारखी तक्रार घालून सुद्धा काय सुद्धा होत नाही तिथं, कोण सुद्धा येत नाही, दखल देत नाही. हे येत आहे ती येत आहे, अक्षरशः एक जण मेलंय इथं
घाणीमुळे आजार होऊन.
आजार होऊन मेले. आणि आमची सगळी सारखी आजारीच असते ती तिथं.
लेकरं बाळ घर दार सगळे शेजारी असतात, ते पाणी टाकते, ते इतकं घाण आहे ना. स्वच्छालयाचं वरचं ही सुद्धा पडलेलं आहे, सलाब पडलेला आहे, त्याच्यात झाडं झुडपं आलेले आहे. ते कोण सुद्धा इथं वैतागले, कोण सुद्धा दखल घेत नाही, कोणच घेत नाही दखल. इकडले सुद्धा स्वच्छता आता पण सारखं वारंवार कोण काही ना, पहिलं स्वच्छला करून द्या, स्वच्छला करून द्या म्हणून सारखं वरडते मी.
तुम्ही सगळ्यांना मागणी करताय,
सगळ्यांना मागणी करते. आता नाव घेत ना मी, सगळ्यांना घर नको म्हणलं पण स्वच्छता पाहिजे म्हणले मी.
दखल घेतली का त्याची?
नाही घेतली कोणीच.
तुम्ही वारंवार
येते ती फक्त स्वच्छता करते, ती गाडी आणते, ती नुसतं गाडीला धुवून काढते, तेवढं 2 दिवस करते ती, त्याच्यानंतर काहीच करत नाही ते त्यांनी.
हो का, मी इथं 5 हाताच्या झोपड्यापासून मी राहत होते. आतापर्यंत मला मी इतकं मतदान करून की मला अजिबात मला घरकुल का काय नाही, पत्र्याचं शेड आता बांधलेलं आहे. आता तिथं माझी कोणी व्यवस्थाच करत नाही ना, मला लेक बी नाही आणि बाळ बी नाही, आपलं करून खाते. हा, आलं संध्याकाळी तर काय आपला चटणी भात करून खायचं, नसेल तर उपाशी झोपायचं. काय करायचं, आपला वालेदार कोण नाही ना, त्याच्यामुळं असं हे का नाही आपलं बी समाधान कुणी आहे ती त्यांनी घ्यावं, गोरगरिबाकडे बघावं. हितका लय आहे म्हणून नाही करायचं. तेवढंच आम्हाला विनंती आहे की एवढंच की आम्हाला घरकुल बांधून देणे.
घरकुलची मागणी तुम्ही निराधार योजनेचं केलं नाही का मग आजी?
केलं की ते आता यायला लागले.
येत नाहीत का ते?
10 महिने झाले पगार नाही, 3 पगारी आल्या बघा, 1,500-1,500 रुपये.
निराधारचं केलं असं आता.
हां, आता बस संडासला त्या दिवशी पाय घसरून पडले, गुळा का गुडघ्याला लागले.
हा, संडासची अवस्था दुरावस्था, हा पडलात लागलात.
हो का, हो का, हो का, आहे का, काय करायचं, राहू दे माझी लेकं बाळ नातू परतून नाही ते मग.
होय होय बरोबर आहे. म्हणजे संडासचा पण प्रॉब्लेम आहे, टॉयलेट बाथरूम स्वच्छ नाही, बाकी सगळं दुर्गंध आहे, त्याच्यामुळे आजार पण आहे का आजी?
हा, मग कुणाला आजार बिजार नाही बाबा, आजार बिजार काय नाही. उठकी पळ उठकी पळ, आपलं इकून यायचं आणि खायचं. कुठं आहे रस्त्याने अवस्था, कुठं संध्याकाळी आले खडपड पडतंय, इकडे गेलं की तिकडे पडतंय. काय करायचं, रस्त्याने बी नाही आणि काय बी नाही, हे अवस्थाच नाही. आलं की आम्हाला तरी ऐकू दिलं नाही काल, अतिकरा म्हणून समजाच भरून नेलं. काय करायचं, बागवानाच्या आणल्या गलीत तर काय, गलीचं बी काय नाही, काय करता. हा, व्यवस्थाच नाही तर काय करायचं साहेब. हा, पण आमचे बी जरा रणक्या मुंडक्याची जरा व्यवस्था करायला पाहिजे. आपली काय ती मान्यता ती बी म्हणते, पोटाची काळजी आहे, त्याची बी जरा काय व्यवस्था करायला पाहिजे तुम्ही.
आपल्या प्रभाग 5 मधील समस्या नागरिकांच्या ज्या आहेत त्या स्पष्टपणे समोर आलेल्या आहेत. तर या समस्या सोडवण्यासाठी येथील लोकल प्रतिनिधी त्याचप्रमाणे स्थानिक प्रशासनाने समोर येण्याची अत्यंत गरज आहे. आपल्या प्रभागात देखील अशा काही समस्या असतील, काही प्रश्न असतील ते मांडण्यासाठी आपण BR news चॅनलशी नक्की संपर्क साधा. पुन्हा भेटूयात नवीन प्रभागात नवीन समस्यांसोबत. तोपर्यंत पाहत रहा BR news channel.